नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. लाडकी बहीण योजना घरोघरी जाऊन होणार तपासणी, खोटे दावे करणाऱ्यावर FIR. आताच प्राप्त माहितीनुसार लाडकी बहीण योजनेची व्हेरिफिकेशन सुरू होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत बोगस लाभार्थी असल्याची तक्रार शासनाकडे प्राप्त झाली आहे. शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. तापमान वाढणार, थंडीचा जोर कमी होणार, कसं असणार हवामान? 19 डिसेंबरनंतर राज्यात अवकाळी पावसाचा अंदाज पुन्हा हवामान विभागाने वर्तवला आहे. रब्बी हंगामासाठी प्रधानमंत्री पीक विमा योजना या तारखेपर्यंत करता येणार अर्ज. राज्य पंतप्रधान पीक विमा योजना 2016-2017पासून राबवण्यात येत आहे. खरीप हंगामात 2023पासून महाराष्ट्र शासनामार्फत 1 रुपयात पीक विमा योजना सुरू करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना या योजनेत मोठ्या प्रमाणात फायदा होत आहे. रब्बी हंगामातील 2024-2025साठी पीक विमा योजनेचे सहभाग सुरू करण्यात आला आहे. या पीक विमा योजनेत केंद्र सरकारने सरकारमार्फत हा पीक विमा पोर्टल सेवा सुरू केलेली आहे. नमुना 8 व या जमीनदाराची मालमत्ता उतार्यावर शेतकऱ्यांना वाट्याला जेवढं क्षेत्र असेल तेवढ्या क्षेत्रात पीक कर्ज यावर्षी मिळणार. त्यामुळे गावातील सेवा सोसायटीतून प्रत्येक 8 व जमा करण्याची मोहीम योजना सुरू झाली आहे. या 10,000 महिलांना मिळणार नाही लाडकी बहीण योजनेचा लाभ, जाणून घ्या काय आहे कारण. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता संपताच लाडकी बहीण योजनेतील प्रलंबित अर्जाची चौकशी सुरू झाली आहे व बाल कल्याण विभागाच्या माहितीनुसार पुणे जिल्ह्यात 20,84,000 अर्जदारांना योजनेचा लाभ मिळाला आहे.